Welcome to Satpuda Creative Vlogs. Satpuda Creative व्लॉग्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा जी आर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये दोन हजार दोनशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर जे काही नमो शेतकरी योजना आहे, या योजनेचे राज्य सरकारचे जे काही दोन हजार रुपयाचा जो टप्पा आहे तो आला आला नव्हता, तर आता तो वितरित करणार आहेत. प्रस्तावना. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये सहा हजार इतक्या निधीचा भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता तसेच चौथा हप्ता अनुक्रमे संदर्भ तीन, चार, पाच व सात अन्वये वितरित करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक आठ येथील पत्रान्वये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये दोन हजार दोनशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झाली आहे. शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार दोनशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे दोन हजार रुपयांचा तो पडणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.